क्लायंटना कन्व्हिन्स करणं खूप मोठी गोष्ट आहे आणि ते लगेच कन्व्हिन्स होत नाहीत. तो रोजचा नवीन आणि वेगळा टास्क असतो की समोर क्लायंट आलं, ते जुनं असो नवीन असो कोणीही असो, त्यांना कन्व्हिन्स करणं म्हणजे अगदी तारेवरची कसरत होऊन जाते.
4-4, 5-5 घेत मला.
एव्हाना 10-10 ब्लाऊज एका एका क्लायंटचे असतात. तुम्ही सुद्धा पाहता कटिंग आणि स्टिचिंग करताना आपल्याकडे एवढे ब्लाऊजर क्लायंटचे असतात आणि सतत असतात की कंटिन्यू आपलं काम चालूच असतं. 12ही महिने आपल्याला सीझन असतो की कधी असं आज काम नाही आहे किंवा आजचं काम मला पुरवून उद्या 2-3 दिवसासाठी मला पुरवायचं आहे ते काम, असं कधी झालेलं नाही. परमेश्वराच्या कृपेनं माझ्याकडे भरपूर काम असतं. जितकं मी दिवसभर करू शकते तितकं माझ्याकडे काम असतं. अगदी 15 दिवस, 3 आठवडे, महिनासुद्धा बुकिंग माझं अगोदर असतं. आणि सणासुद हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सगळ्या माझ्या गोड ताईंनो? मी सरिता आणि खूप मनापासून स्वागत आहे तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि Stitch_with_Saritaवरती. तर खूप सारा रिक्वेस्टेड, खूप रिक्वायर्ड हा व्हिडिओ आहे जो की मी आता घेऊन आलेली आहे. बऱ्याच ताई आपल्या नाराज झाल्या होत्या या व्हिडिओला वेळ होतोय म्हणून. बऱ्याच ताईंनी मी कमेंटला रिप्लाय देऊनसुद्धा पुन्हा कमेंट टाकली होती की आम्ही कितींदा ही कमेंट टाकलेली आहे पण त्याचा रिप्लाय येत नाही. तर त्या माझ्या सगळ्या ताईंना मी सांगते की काही काही कामास्तव किंवा काही कारणास्तव रिप्लाय देणं कधी कधी होत नाही. तर प्लीज तुम्ही नाराज होऊ नका, कारण तुम्ही नाराज झालात की मी नाराज होते. तुम्ही छान आनंदित तर मी आनंदित आहे. आणि बऱ्याच वेळा तुम्हालासुद्धा माहिती आहे, घरच्या कामातून, शॉपच्या कामातून, लेकरांच्या कामातून जशी तुम्ही एक गृहिणी आहात तशी मी पहिली गृहिणी आहे आणि मग मी माझा बिझनेस सांभाळते. इथं आल्यानंतर डोक्यात एक असतं घरातून निघताना, पण शॉपवरती आल्यानंतर बऱ्याचदा मला लेट झालं तर क्लायंट वाट बघत असतात किंवा मी ते आल्यानंतर लगेच काउंटरला क्लिनिंगच्या अगोदर क्लायंट येऊन थांबतात. आणि अशा वेळेला त्यांना अटेंड करता करता किंवा आजचं शेड्यूल काय आहे आपल्या कामाचं, कालचं काय शिल्लक राहिलेलं काम आहे का ते कंप्लीट करायचं आहे, आज कोणाचं काय द्यायचं आहे, हे सगळं रुटीन लावता लावता मनातलं सगळं राहून जातं. मैत्रिणींनो खरं सांगते, अजिबात त्याच्यावरती काहीही म्हणजे जे मनात आहे ते सांगते, तुम्हाला काही लपवालपवीचं किंवा काहीही तुम्हाला सांगायचं म्हणून सांगते असं काही नाही. कारण खूप साऱ्या कामातून खूप साऱ्या डोक्यात विचार असतात. कधी कधी मनात असतानाही ते कामामुळे शक्य होत नाही आणि कधी कधी काम हातात असलं की ही गोष्ट करायची हे लक्षात राहत नाही. तर तुम्हा सगळ्यांच्या कमेंटनुसार आज मी तुमच्यासोबत व्हिडिओ घेऊन आलेले आहे की आपल्या शॉपमध्ये ब्लाऊज आणि डिझाईन्स पॅटर्नचे रेट काय आहेत. तर खूप साऱ्या आपल्या मैत्रिणींनी, आपल्या ताईंनी कमेंट सेक्शनला ही कमेंट केली होती, सगळ्यांना हा व्हिडिओ हवा होता. तर सगळ्यांच्या अपेक्षेनुसार मी थोडा उशिरा का होईना पण जसं मी प्रॉमिस केलं होतं तर ते माझं मी प्रॉमिस निभावणार आहे आजच्या व्हिडिओमधून. तर बघा आजसुद्धा तुम्हाला सांगायचं म्हटलं तर आता 8:45 वाजलेले आहेत, 8:48 झालेले आहेत आणि मला घरी जायचं होतं. एक दोन कॉलसुद्धा आले की आता संक्रांतीचे हा महिना आहे तर हळदी कुंकू चालू असतात, तर हळदी कुंकूलासुद्धा जायचं आहे. तर सगळं सांभाळता सांभाळता आता 8:45 होऊन गेलेले आहेत आणि आज कामाचासुद्धा लोड खूप होता, कारण उद्या आहे 26 जानेवारी.
परवा आहे 26 जानेवारी, तर त्या दिवशी सुट्टी जर घ्यावी लागली किंवा घरी सगळे असल्यानंतर यायला उशीर झाला तर उद्याचं काम लेट होऊ नये किंवा उद्याचं काम परवा जाऊ नये, 25चं काम 26वर जाऊ नये, त्यासाठी 2-3 दिवस झालं कामाचा खूप जोरात लोड चालू आहे, वर्कलोड आहे तो. तर त्यातले बघा आज 4-5 ब्लाऊज कटिंग करून ठेवले होते, ते सुप्रियाने जोडले होते, त्यातले अजून 2 ब्लाऊज शिल्लक आहेत. हे पहा, हे अजून 2 ब्लाऊज डिझाईनचे शिल्लक आहेत जोडलेले, त्याला स्लीवला डिझाईन आहेत त्यासाठी ते मागे ठेवले होते. आणि हे मोठ्या साईजचं ब्लाऊज आहे, जवळजवळ ह्याच्या ब्लाऊजची साईज म्हटलं तर 42 इंचाची साईज आहे, चेस्ट साईज आहे. त्यातले हे ब्लाऊज आहेत आणि हे चारही ब्लाऊज 3 जवळपास एकाच साईजचे आणि एकाच कलरचे सुद्धा ब्लाऊज आहेत, मोरपंखी समथिंग असे. आणि हा एक अबोली कलरचा ब्लाऊज आहे तो सुद्धा. हे 4 ब्लाऊज मी मगाचपासून शिवून काढले होते. हे जवळपास मी 6 वाजल्यापासून हे काम मी हातात घेतलं होतं आणि ते आत्ता कंप्लीट झालेलं आहे 8:30 वाजता. म्हटलं चला अर्धा तास आहे तर तुमच्याशी हा व्हिडिओ शेअर करते आणि आपला हा विषय आहे तो तुमच्यासमोर मांडते. हे हुकलूक काढून ठेवलेले आहेत, आता हे हातशिलाला जाणार आहेत, तर हे हुकलूक काढून ठेवलेले आहे. तर तुम्हाला सुद्धा जाणून घ्यायचं असतं मी अस्तर जोडायला किती पैसे देते, मी ब्लाऊजला किती पैसे देते, मी हुकलूकसाठी किती पैसे देते किंवा मी ब्लाऊजांना, साध्या ब्लाऊजांना, अस्तर ब्लाऊजांना, डिझाईनच्या ब्लाऊजांना किती पैसे घेते. तर सगळं जितकं शक्य आहे तितकं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि हो, हेही तुम्हाला सांगते की मी व्हिडिओमध्ये जे रेट सांगते किंवा सांगणार आहे ते इतके का घेता, तितके का घेता, किंवा तुम्ही आम्हाला इतके रेट परवडत नाहीत, आमच्या एरियामध्ये असे रेट नाहीत, हे प्लीज तुम्ही पुन्हा त्याच्यावरती कमेंट करू नका. कारण त्याचं सांगते, तुम्ही कमेंट करा, छान छान करा, तुमच्या विचाराने जे पटेल ते करा, पण पुन्हा मग त्याच्यावरती मला व्हिडिओ बनवावा लागेल. त्याचं कारण असं, आपण ज्या एरियामध्ये राहतो, तुम्ही ग्रामीण भागात राहत असाल, तुम्ही गावाकडे राहत असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला ब्लाऊजचे रेट कमी मिळतात, कारण तुम्हाला जास्त इन्व्हेस्ट पण करावं लागत नाही, तुम्ही घरून ब्लाऊज शिवू शकता, तर तुम्हाला शॉपचं भाडं द्यावं लागत नाही, लाईट बिल एक्स्ट्राचं द्यावं लागत नाही आणि बरेच खर्च तुमचे वाचतात. त्यामुळे ग्रामीण भागामध्ये किंवा खेडेगावामध्ये ब्लाऊजचे रेट थोडेसे कमी असतात. शिवाय सिटीमध्ये राहत असाल आणि घरातून हा बिझनेस करत असाल तेव्हासुद्धा तुम्हाला ह्याचे फायदे असतात, बेनिफिट्स हे असतात की तुम्हाला शॉपचं रेंट द्यावं लागत नाही, शॉपचं लाईट बिल भरावं लागत नाही, इतर मेंटेनन्स द्यावे लागत नाहीत किंवा इतर जे खर्च असतात ते करावे लागत नाहीत. आणि तुम्ही ज्या ठिकाणी, ज्या एरियात सिटीमध्ये राहता किंवा तुमचं शॉप कुठे असेल, थोडासा चांगली बाजारपेठ असेल, बऱ्यापैकी चालणारी किंवा छान छान गर्दीचं ठिकाण असेल, अशा ठिकाणी तुमचं जर शॉप असेल तर तुम्हाला तिथेसुद्धा जास्त गोष्टींचा खर्च येतो. मेंटेनन्स काढावं, शॉपचं रेंट असतं गजबजल्या ठिकाणी, ते सुद्धा इतरांच्या कम्पॅरिझनमध्ये जास्त असतं. प्लस त्याचं लाईट बिल येतं, कमर्शियल लाईट बिल असतं. आता शॉप कोणतंही म्हटलं की कमर्शियलच लाईट बिल येतं. प्लस तुमचे कारागीर असतात, तुमचा पेमेंट तुम्हाला दिवसाचा पगार तुम्हाला तुमचा काढावा लागतो, तुम्ही मग जो हिसाब लावाल तो असतो. शॉपचं रेंट आलं, लाईट बिल आलं, तुमचा पगार आला वैयक्तिक जो तुम्ही दिवसभरात निघणार आहे तो, मग तुम्ही तो जो ठरवायचा आहे तो तुम्ही ठरवू शकता. कारागीर आले, कारागिरांचे तुमचे नगावरती असतील, रोजचे पगार असतील ते आले, बाकीचा इतर बारीक सारीक शॉपचा मेंटेनन्स आला, जे तुम्ही इन्व्हेस्टमेंट केलेले आहेत, ज्या गोष्टी तुम्ही आणून इथे ठेवलेल्या आहेत त्याच्यातून 2-5 रुपये तुम्हाला मिळवायलाच लागतील. त्यासाठी सगळा एकंदरीत हा विचार करता आमच्याकडे जे रेट आहेत त्या एरिया वाईज आहेत. आता माझ्या शॉपचं रेंट इथे जास्त आहे, त्यामुळे मला मेन एरियात माझा शॉप आहे. अगदी तुम्ही पाहता रोडला लागूनच माझं मेन हायवे जो आहे तिथे लागूनच माझं शॉप आहे. तर आमच्या लाईनला शॉपचे थोडेसे रेंट जास्त आहेत, पण शॉपचे रेंट जास्त आहेत म्हणून आम्ही रेट जास्त ठेवतो आहे अशातलाही प्रकार नाही. कारण आम्ही ती क्वालिटी मेंटेन ठेवली आहे, आम्ही ती क्वालिटी समोरच्याला देतो आहे आणि त्यांना ते आवडतं आहे म्हणून आम्हाला तो रेट मिळतो. हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे, कारण तुम्ही तुमच्या कामाची क्वालिटी कशी सांभाळून ठेवताय, कशी जपताय, कशी त्याची अजून जास्त क्वालिटी चांगली होईल, त्याचा दर्जा अजून वाढेल, हे जेव्हा विचार करतात तेव्हा तुम्हाला एका ब्लाऊजवरती काम करायला जास्त वेळ लागतो. कारण तुम्ही कारागीर करून घेत असाल तर तुम्ही त्याचा थोडासा चार्ज कमी ठेवू शकता, कारण कारागिरांची ती क्वालिटी आहे, थोडंसं तुम्हाला 19-20 तिथे ॲडजस्ट करावं लागतं. पण जेव्हा मी स्वतः ब्लाऊज शिवते, कारागिरांच्याकडनं जोडून घेते आणि स्वतः ते काम करते, इतर कोणाच्याही हातामध्ये फिनिशिंगचं काम न देता किंवा कटिंगचं काम न देता, त्यावेळेला मला माझा पगार पाडून माझ्या कामाची जी व्हॅल्यू आहे ती निघाली पाहिजे, माझ्या मेहनतीची जी व्हॅल्यू आहे ती निघाली पाहिजे आणि मी दिवसातून किती ब्लाऊज शिवते स्वतःहून त्याच्यामध्ये माझं सगळं मॅनेज झालं पाहिजे. किंवा मी इतरांकडून शिवून घेतले तर नक्कीच जास्त ब्लाऊज शिवून होतील. तर या सगळ्या गोष्टींचा एकंदरीत सांगड घातली तर खूप सारा विषय मोठा होत जातो आणि खूप सारं मी बोलू शकते, पण इतका व्हिडिओ मोठा केला तर तुम्हीच त्याला बघणार नाही, कंटाळून जाल. तर मी जे रेट सांगते आहे थोडक्यात मला सांगायचं आहे, मी जे तुम्हाला रेट सांगते आहे ते माझ्या एरियाप्रमाणे मी ठरवलेले आहेत आणि ते इतर सगळ्यांच्या कम्पॅरिझनमध्ये ओकेमध्ये आहेत. आणि कोणाला ज्यांना रेट जास्त वाटतात त्यांनी आपल्याकडे ब्लाऊज शिवून घेऊन गेल्यानंतर क्वालिटी पाहिल्यानंतर किंवा फिटिंग पाहिल्यानंतर त्यांना ते आवडतं, नेक्स्ट टाईम ते अजिबात रेटचा विचार करत नाहीत. अगदी 4-4 5-5 एव्हाना 10-10 ब्लाऊज एका एका क्लायंटचे असतात. तुम्हीसुद्धा पाहता कटिंग आणि स्टिचिंग करताना आपल्याकडे एवढे ब्लाऊजर क्लायंटचे असतात आणि सतत असतात की कंटिन्यू आपलं काम चालूच असतं. 12ही महिने आपल्याला सीझन असतो की कधी असं आज काम नाही आहे किंवा आजचं काम मला पुरवून उद्या 2-3 दिवसासाठी मला पुरवायचं आहे ते काम, असं कधी झालेलं नाही. परमेश्वराच्या कृपेनं माझ्याकडे भरपूर काम असतं, जितकं मी दिवसभर करू शकते तितकं माझ्याकडे काम असतं. अगदी 15 दिवस, 3 आठवडे, महिनासुद्धा बुकिंग माझं अगोदर असतं. आणि सणासुदीला तरी मी अगोदर 8 दिवस अगोदर बुकिंग कॅन्सल करते, कारण एकटीच करत असते तर होणार किती. आता माझ्याकडे सुद्धा कारागीर आहेत, पण ते वेगवेगळ्या गोष्टीसाठी आहेत. फिटिंग तरी मला एकटीलाच करावं लागतं, डिझाईन तर मला एकटीलाच करावी लागते. तर अशा सगळ्या गोष्टींचा विचार करता प्रत्येकाचे रेट ठरलेले असतात. काही ताई आपल्याला कमेंट करतात की ताई आमच्याकडे 100 रुपयेसुद्धा देणं होत नाही, 50 रुपये देणं होत नाही, 120 रुपये घेते, 150 रुपये घेते. तर ताई अजिबात तुम्ही टेन्शन घेऊ नका, नाराज होऊ नका. तुमच्या एरियाच्या लेवलनुसार तुम्हाला ती किंमत मिळत आहे तुमच्या कामाची किंवा तुमचे जे प्राईस आहेत ते सुद्धा त्या एरियालाच मॅच करावं लागतील. तुमच्याकडे जर 100 रुपये ब्लाऊजची शिलाई असेल आणि तुम्ही जर 120 ठेवलात तरीसुद्धा तुम्हाला क्लायंट विचारणार की का ठेवलात. मग त्यावेळेला तुम्हाला त्यांना सिद्ध करून दाखवायचं आहे की माझ्या कामाची क्वालिटी इतरांपेक्षा खरंच मी चांगली देते आहे, 110% मी क्वालिटी चांगली देते आहे. ह्याच्यावरती स्वतःचा विश्वास स्वतःवरती असलं गरजेचं आहे आणि तुम्ही ते काम प्रूव्ह करून दाखवणं गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही तुमचा क्वालिटी समोरच्याला सिद्ध करून दाखवाल, ती चांगली करून द्याल काम त्यांचं, त्यांना घातल्यानंतर नक्कीच ते आवडणार आहे आणि पुन्हा तुम्हाला त्याच्यावरती विचारणार नाहीत की रेट एवढे का आहेत. चला तर मग आता आपले रेट कसे आहेत ब्लाउजांचे, जोडायचे, शिलाईचे, हात शिलाईचे सगळे तुम्हाला सांगणार आहे. जेवढं शक्य आहे तितकं सगळं सांगणार आहे, कारण व्हिडिओसुद्धा खूप मोठा व्हायला नको म्हणून. तर मी ब्लाऊज जोडायला किती देते, हेमिंगला किती देते किंवा सलवार शिवण्यासाठी किती देते किंवा ब्लाउजांचे किती मी स्वतः घेते क्लायंटकडून रेट ते सांगते. तर सुरुवात करूया साध्या ब्लाऊजपासून. तर साधा ब्लाऊज म्हणजे बिना अस्तरचा जो 2x2चा पीस असतो किंवा प्लेन ब्लाऊज जो शिवला जातो त्याला आम्ही साधा ब्लाऊज म्हणतो. तर त्याचे रेट माझ्याकडे 280पासून 300पर्यंत आहेत, 320सुद्धा घेते. आता त्याच्यामध्ये तुम्ही म्हणाल की एकाच रेंजच्या ब्लाऊजमध्ये वेगवेगळे डिफरन्स रेट का? तर रेग्युलर ब्लाऊजमध्ये बसत असेल, पिसामध्ये बसत असेल ब्लाऊज तर 280 रुपीज आहे. प्लस मोठं साईज असेल किंवा 1.5 मीटरचा ब्लाऊज असेल त्यावेळेला तुम्हाला 300 रुपये द्यावे लागतील. म्हणजे ॲज अ क्लायंट म्हणून तुम्ही जर माझ्याकडे आला तर 300 रुपये द्यावे लागतील. त्याच्यावरती काही लेस असेल, काही डिझाईन असेल किंवा काही इतर गोष्टी लावायच्या असतील, कारण प्लेन ब्लाऊजवरती सुद्धा आपण डिझाईन करू शकतो, त्यावेळेला तुम्हाला ते 320 किंवा 350च्या रेंजमध्ये ब्लाऊज पडेल. त्यानंतर नेक्स्ट म्हणजे अस्तर ब्लाऊज. आता अस्तर ब्लाऊजमध्ये साधा अस्तर ब्लाऊज आणि कटोरी अस्तर ब्लाऊज असे दोन पॅटर्न असतात. आता आम्हाला क्लायंट विचारताना साध्या ब्लाऊजची शिलाई काय विचारता अस्तरच्या आणि कटोरी ब्लाऊजची शिलाई काय विचारता अस्तरच्या. तर हल्ली माझ्याकडे 95% क्लायंट प्रिन्सेस आणि फोर टक्सवाले आहेत, कटोरी अगदी 5% वापरणारे आहेत. कारण कटोरीचा पॉईंट जो असतो तो बऱ्याच जणांना आता आवडत नाही. ट्रान्सपरंट साड्या असतात, सिंथेटिक साड्या असतात, सॉफ्ट साड्या असतात डिझायनर, तर कटोरी ब्लाऊज स्किप करतात लोक. मग प्रत्येकालाच प्रिन्सेस कटचा रेट परवडत नाही, मग ते फोर टक्स. आणि फोर टक्ससुद्धा गॅरंटीने मी तुम्हाला सांगते की खूप सुंदर आणि व्यवस्थित फिटिंगला बसतो. मी स्वतःसुद्धा फोर टक्स ब्लाऊज कंपल्सरी वापरते. प्रिन्सेस तर घालतेच, पण रेग्युलर साड्यांवरचे फोर टक्ससुद्धा ब्लाऊज अगदी काठापदर साडीवरती सुद्धा घालते. मग त्याच्यामध्ये विचारा त्याचा रेट किती आहे, तर त्याचा रेट आपल्याकडे अस्तर ब्लाऊजचा जो रेट आहे तो 450पासून सुरुवात आहे, 450, 480. जास्त अस्तर लागत असेल किंवा मोठं 1.5 मीटरचं अस्तर असेल तर मी 500 रुपयेसुद्धा घेते. 1 मीटरचं अस्तर असेल किंवा मोठी स्लीव्ज असेल तर मी 480 घेते. आणि रेग्युलर ब्लाऊजची स्टार्टिंग आपल्याकडे 450 रुपये आहे. मग त्याच्यामध्ये फोर टक्स ब्लाऊज असो किंवा कटोरी ब्लाऊज असो, दोन्ही ब्लाऊजामध्ये पॅटर्न कोणताही असो मागे पुढे तोच रेट असतो.
कारण मेहनत तितकीच करावी लागते. प्लस त्याच्यावरती आता डिझाईन म्हटलात तर कोणाला गळा डिझाईनचा हवा आहे, लेस लावायची आहे, इतर काही पॅच वगैरे लावायचे असेल, जे तुम्ही त्याच्यामध्ये घेता त्याचं इन्क्लूड करते आणि क्लायंटला सांगते. आणि सांगून झाल्यानंतर इतकं इतकं तुमचं बिल होणार आहे, हे फायनल आहे का लावायचं की याच्यातलं काही कमी करायचं आहे ते तुम्ही सांगा. मग ते सुद्धा पटवून द्यावं लागतं, कारण क्लायंटना कन्व्हिन्स करणं खूप मोठी गोष्ट आहे आणि ते लगेच कन्व्हिन्स होत नाहीत. तो रोजचा नवीन आणि वेगळा टास्क असतो की समोर क्लायंट आलं, ते जुनं असो नवीन असो कोणीही असो, त्यांना कन्व्हिन्स करणं म्हणजे अगदी तारेवरची कसरत होऊन जाते. हे तुम्हालासुद्धा माहीत असेल. या गोष्टीवरती तुम्ही मला नक्कीच कमेंट कराल की ताई तुमचे क्लायंट कसे आहेत आणि माझे क्लायंट कसे आहेत. शेवटी क्लायंट कुणाचेही असो सेम असतात, कारण त्यांना कन्व्हिन्स करणं म्हणजे आपल्याला खूप सारी मेहनत करावी लागते. तुम्हाला जर माझा हा विचार किंवा माझं म्हणणं पटलं असेल तर या गोष्टीवरती नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा आपल्या चॅनलवरती जर हा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर Stitch_with_Saritaला सबस्क्राईबसुद्धा नक्कीच करा. आठवण झाली तोपर्यंत लगेच. आणि हो, व्हिडिओला लाईक करायचं आहे ते मात्र विसरू नका. आता तुम्ही म्हणाल तुम्ही सांगितलंच नाही तर लाईक कशाला करू, लाईकसुद्धा व्हिडिओला करायचा आहे, शेअरसुद्धा करायचा आहे. सो नेक्स्ट आपला आहे डिझाईनचा ब्लाऊज असेल त्याप्रमाणे आपल्याला 100, 150, 50 वाढवायचे आहे. म्हणजे जे तुमची डिझाईन असेल त्याप्रमाणे तुम्हाला वाढवायचं आहे. 480 घेत असाल तर एक 50 वाढवले की 530 रुपये होतात, 100 वाढवले की जे तुमचं होत असेल त्या हिशोबाने डिझाईनच्या प्रमाणे तुमच्या एरिया वाईज तुम्हाला वाढवायचं आहे. मी सांगते म्हणून वाढवू नका बरं, हे माझे रेट मी तुम्हाला सांगते. त्यानंतर पुन्हा येतं फोर टक्स झालं, कटोरी झालं. आता फोर टक्समध्ये सुद्धा पॅडेड ब्लाऊज येतं. आता फोर टक्सची मी जर 450 शिलाई घेतली आणि त्याला जर पॅड लावायचं असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या एरियानुसार जेवढं होईल शक्य तुम्हाला परवडेल, तुमची मेहनतसुद्धा आहे, ती गोष्ट बाहेरून तुम्हाला आणून लावावी लागत असेल तर त्याची गोष्ट आहे, त्याची प्राईज आहे आणि 5-10 रुपये तुम्हालासुद्धा वरती मिळावे, 10-20 रुपये मिळावे असं, तर त्याचे मी 150 रुपये एक्स्ट्रा चार्ज करते. मग त्याच्यामध्ये तुम्हाला ट्रिपल अस्तर जर लावायचं असेल तरीसुद्धा मी तो त्याच्यातून ॲडजस्ट करते, कारण पॅड, ट्रिपल अस्तर आणि विथ रेग्युलर आपला अस्तर ब्लाऊज असं मी 100 ते 150 रुपये वाढवते. जास्त जवळचं असेल, रेग्युलर कस्टमर असेल तर ठीक आहे, 50 कमी करते, 100 रुपये वाढवते, म्हणजे 450 प्लस 100 550 घेते. नाहीतर रेग्युलर असेल नवीन कस्टमर वगैरे तर रेग्युलर सगळ्यांसाठी सरसकट 150 रुपये वाढवते, म्हणजे तिथे तुमचे होतात 600 रुपये होतात. त्यानंतर आला प्रिन्सेस कटचा विषय. आता प्रिन्सेस कट म्हटलं की रेट जास्त असतात बरं का, प्रत्येकांच्या भुवया अशा उंचवतात, प्रिन्सेस कटला इतका रेट, अशा भुवया उंचावतात. <laughs> कारण मी बऱ्याच वेळा अनुभव घेतलेला आहे, फोर टक्सचा इतका, मग प्रिन्सेस कटचा इतका रेट का, त्याला काय वेगळं करायचं असतं, एकतर स्टिचिंगच असते, एकतर कटिंगच असते, तर असं नाही, हा तुमचा निव्वळ गैरसमज आहे. कारण प्रिन्सेस कटचा ब्लाऊज तुम्ही जर कटिंग करताय आणि ते जर तुम्हाला परफेक्ट फिटिंगमध्ये बसावं असेल, त्याचा पफ व्यवस्थित यावा असं वाटत असेल, त्याची जी पुढच्या भागाची फिनिशिंग आहे चेस्टला बसणारी ती व्यवस्थित यावं लागत असेल, त्यावेळेला तुम्हाला खरंच त्याच्यावरती खूप मेहनत करावी लागते. आणि हे आपल्या व्हिडिओमधून मी प्रत्येक वेळा सांगत असते. या अगोदर रिसेंटली मी खूप सारे प्रिन्सेस कटचे ब्लाऊज कटिंगचे व्हिडिओ आणि स्टिचिंगचे व्हिडिओसुद्धा पाठवलेले आहेत किंवा शेअर केलेले आहेत, तुम्ही पाहिला नसाल तर नक्कीच पहा.
तर त्याच्यामध्ये खूप वेगळी मेहनत आणि खूप सारी मेहनत करावी लागते. कटिंग व्यवस्थित जमलं तर तुमचा प्रिन्सेस कट व्यवस्थित जमतो. कटिंग जर तुमचं थोडंसं गडबड झाली तर तो ब्लाऊज चपटा बसतो, तो फिटिंगला नीट बसत नाही, प्रिन्सेस कटचा पूर्ण लुक चेंज होतो. आणि शिवाय तुमची साडी जर डिझायनर असेल तर त्यावेळेला साडीचासुद्धा पूर्ण लुक चेंज होतो, ब्लाऊजचं फिटिंग व्यवस्थित नसेल तर. हा झाला प्रिन्सेस कटचा भाग. तर प्रिन्सेस कटची शिलाई किती मी घेते? तर प्रिन्सेस कट ब्लाऊजची शिलाई मी 580 ते 650मध्ये घेते. आता मी तुम्हाला दोन रेंज सांगत असते, ह्याचं कारण रेग्युलर ब्लाऊज असेल तर 580 ओके आहे, 600 ओके आहे, पण 650 कधी होतात? जेव्हा मोठं ब्लाऊज असेल, मोठी साईज असेल किंवा थोडेफार एखादी लेस लावायची असेल, दोरी लावायची असेल, किरकोळ काहीतरी काम असेल तर मी ते 650 घेते. त्यानंतर पुन्हा येतं पॅडेड. प्रिन्सेस पॅडेडमध्ये असेल तर पुन्हा त्याचे चार्ज वाढतात, कारण प्रिन्सेस ब्लाऊजला पॅडेड असेल आणि पुन्हा तुम्हाला मी तीच गोष्ट सांगते, ट्रान्सपरंट कपडा असेल तर आता बघा ट्रान्सपरंट कपडा म्हणजे कसा बघा, तर हा झाला हा जाड कपडा आहे, ह्याच्यामध्ये पॅड लावला तर ह्याला दिसणार नाही बाहेरून, त्याचा आकार किंवा त्याचा कलर किंवा त्याचा शेप उठून दिसणार नाही, म्हणजे व्यवस्थित बसेल. ट्रान्सपरंट म्हटला तर हे असे काही कपडे असतात अगदीच पातळ असतात, डिझायनर साडीचे असतात. तर याच्यामध्ये मी जर आतमध्ये कप्स घातले किंवा पॅड घातले तर नक्कीच ते वरून दिसतात, अगदी म्हणजे लाईटली का होईना त्याचा आकार दिसतो, शेप दिसतो आणि ते ट्रान्सपरंट असल्यामुळे कलरसुद्धा त्याचा दिसतो. मग त्यावेळेला ब्लाऊजचा लुक वेगळा होतो, बाहेरून ते कप्स दिसल्यामुळे घातल्यानंतर घालणाऱ्याला अनइझी होतं, कम्फर्टेबल वाटत नाही. अशा वेळेला तुम्हाला ट्रिपल अस्तर लावायला लागतं, अस्तरचाही तुमचा त्याच्यामध्ये खर्च आलाच की, त्यावेळेला 150 रुपये मी त्यांची वाढ घेते. डिझायनर ब्लाऊज असेल, प्रिन्सेस नसेल, 1 टक्स असेल, 2 टक्स असेल तर मग थोडासा रेट आपण कमी घ्यायचा. आता तो तुमचा मग 4 टक्स ब्लाऊज प्लस हे पॅडेडचे चार्ज असे तुम्ही घेऊ शकता. साधारणतः 450 ते 500 घेतला तरीही चालेल, काही हरकत नाही. त्यानंतर येतो बाही पॅटर्न. बाही पॅटर्न आता सध्या सर्रास बाही पॅटर्न चाललेले आहेत. आता मी तुम्हाला जे रेट सांगते ते माझ्या शॉपमध्ये मी घेते लेटेस्टमध्ये ते सांगत आहे तुम्हाला. तुम्ही तुमच्या एरिया वाईज थोडंसं कम्पॅरिझन करून इतर इकडे तिकडे शॉपमध्ये घरी करत असाल तर शॉपमध्ये वगैरे रेट विचारू शकता आजूबाजूच्या, आणि त्या हिशोबाने थोडासा कमी रेट ठेवला की तुमच्याकडे सुद्धा क्लायंट आपोआपच येतात. त्यानंतर होतं स्लीव्ज पॅटर्न. आता प्रत्येक बाहीला वेगळी डिझाईन काहीतरी हवीच हवी असते, लेस हवी असतो, पॅच हवा असतो. जसं की आपण आत्ता लेटेस्ट एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्यालासुद्धा बाहीला पाहिलात ना, संक्रांतीच्या ब्लाऊजच्या बाहीला खूप सुंदर डिझाईन मी केलेली आहे आणि छान दिसतीये. तर अशी काही पॅटर्न असेल तर त्याच्यासुद्धा तुम्हाला 50 ते 80 रुपये वाढ घ्यावे लागतात. का तर तितका तुमचा वेळ जातो, त्याला तुम्ही इन्व्हेस्टमेंट काय केली तर वेळेची, लेस लावलेली नाही तर काही बाकीचा खर्च लावलेला नाही, पण तुमचा इन्व्हेस्ट काय झालेला आहे तर वेळ. तर तुम्ही जो वेळ खर्च केलेला आहे त्याचा तर तुम्हाला मेहनत किंवा मोबदला मिळायला लागेल. तेवढ्या वेळामध्ये माझा दुसरा अर्धा ब्लाऊज शिवून झाला असता, मग तेवढ्याची तुम्ही 50 रुपये 80 रुपये वाढवून घेऊ शकता. जास्त डिझाईन असेल तर 100, 120, 150 वाढवून घेऊ शकता. तर मी 100 ते 150 अशी रेंज ठेवते आहे.
मग त्याच्यामध्ये तुम्ही कोणती डिझाईन सांगता त्याच्यावरती डिपेंड आहे. देवसेना असेल, पफ स्लीव्ज असेल, फुगाबाही असेल आपली छोटीवाली, आता ती पफी स्लीव्ज आलेली आहे ती असेल, त्याच्यावरती पॅच असेल, तर ह्या सगळ्या गोष्टींचा एकत्र एक अंदाज आपण जो रेट आहे तो काढून आपण क्लायंटना सांगू शकतो आणि त्या हिशोबाने तुम्ही रेट घेऊ शकता. तर त्याचे मी 100 ते 150 रुपये एक्स्ट्रा चार्ज करते. त्यानंतर गळा पॅटर्न आला. आता ब्लाऊजला स्लीव्जला प्लेन असेल आणि बॅक साईडला गळ्याची डिझाईन असेल, त्याच्यावरती तुम्ही लेस कोणती सिलेक्ट करता, डिझाईन कोणती सिलेक्ट करता, पॅच कोणते सिलेक्ट करता, किंवा कपड्यांचेच पॅच करून लावायचे असतील, काठाचे पॅच करून लावायचे असतील, तर त्याला तुमचा एकंदरीत वेळ किती जाणार आहे. समोरून लोकं म्हणतात ह्याला काय लागणार आहे, हे तर तुम्हाला बॉर्डर लावायचे आहे आणि वरून लेस लावायचे आहे, पण त्यांना म्हणायला काहीच जात नाही. आपण हे करतो. त्यांना मी म्हणते, असं जरी मला कोणी म्हटलं, मी म्हणते एक काम करा, जेव्हा तुम्ही फ्री असाल ब्लाऊज देऊन जावा, जेव्हा तुम्ही फ्री असाल मला सांगा, इथे फक्त तुम्हाला मी चेअर टाकून देते, बाकी सॉफ्ट ड्रिंक म्हणा, काही आईस्क्रीम म्हणा, सगळं तुम्हाला इथे मी पुरवते. फक्त माझ्या शेजारी मशीनच्या इथे चेअर टाकून बसा आणि मला किती वेळ लागतो हे काम करायला, फक्त बॉर्डर कट होते का वरून फक्त एक लेस लावायची असते का फक्त टीप मारायची असते, मी तुम्हाला सगळं इथे दाखवेल काहीही न लपवता, आणि मला तुम्ही तो वेळ किती लागतो ते काउंट करून सांगा. तर हसतात, कारण त्यांनाही माहीत असतं बोलायला काही पैसे लागत नाहीत, पण करायला पैसे लागतात, कारण मेहनत असते, खूप बारीक काम असतं. शिलाई काम म्हणजे खूप बारीक असतं, अक्षरशः मान पाठ कंबर एक होऊन जाते, डोळ्यांना त्रास होतो तो वेगळाच. ह्याच्यावरती सुद्धा एक वेगळा विषय घेऊन व्हिडिओ येणारच आहे. बऱ्याच ताईंनी आपल्याला कमेंट केलेले आहे की शिलाई काम करताना तुम्हाला त्रास कोणता होतो का, पाय दुखतो, गुडघा दुखतो, मान दुखते, पाठ दुखते, कंबर दुखते, सगळं दुखतं, पण त्याच्यावरती सुद्धा वेगळा एक विषय येणार आहे, ते कसं मॅनेज करावं. मला सुद्धा खूप सारे त्रास होतात, नाही असं नाही. सो नेक्स्ट, मी ब्लाऊज जोडायला किती पैसे देते, तर सुरुवात जेव्हा मी केली होती त्यावेळेला माझ्याकडे 15 रुपये होते ब्लाऊज जोडायला, पण आत्ता माझ्याकडे 40 रुपये आहेत ब्लाऊज जोडण्यासाठी. 35 ते 40 रुपयाच्या रेंजमध्ये पकडला तरीही चालेल. ब्लाऊज जोडायला कटिंग करून दिल्यानंतर मी ब्लाऊजचा प्रत्येक पार्ट अगदी करेक्ट कटिंग करून देते. मग तो फोर टक्स असो, कटोरी असो, प्रिन्सेस असो, स्लीव्ज मोठी असो, छोटी असो, स्लीव्जचे जॉईंट असो, गळ्याला लागणाऱ्या पट्ट्या असतात, प्रेस बटनची पट्टी असते, हुकलुकची पट्टी असते आणि इतर तुमची प्रेस बटनची पट्टी किंवा काही बारीक सारीक कुठे लागत असेल, डोरी असेल, डोरीचे गोंडे असतील, म्हणजे आपण जे हे कापडी गोंडे देतो ह्याला तर काही जॉईन करायला लागत नाही. आता मी डोरी केलेली आहे सुद्धा मी स्वतःच केलेली आहे. तर सगळे जे तुकडे असतात कटिंगचे ते मी सगळे व्यवस्थित प्रॉपर कट करून देत असतो. आणि मेन फॅब्रिकवरती कटिंग करताना अस्तर तर करेक्ट कटिंग असतं, मेन फॅब्रिकवरती कटिंग करताना फक्त पाव इंच ते अर्धा इंच एक्स्ट्राचा जो कपडा असतो तो जोडल्यानंतर जोडताना कट करावा लागतो. पण त्यालासुद्धा तुम्ही जर टाईम लावून पाहिलात तर 15 ते 18 मिनटं, फार फार 20 मिनटं लागतात. आणि डिझाईनचं ब्लाऊज असेल तर बॅक साईडला डिझाईन असेल, बॅक साईडला काही करू नका म्हणते. स्लीवचा डिझाईन असेल, स्लीवला काही करू नका म्हणते. कारण काय होतं मग ते डबल थोडंसं इकडे तिकडे डिझाईन मिसमॅच झाली की आपल्याला पुन्हा ते मनाला नाही आलं, क्वालिटी नाही आवडली, कारण समोर देताना आपल्याला ती आवडली क्वालिटी तर आपण समोर देऊ शकतो, मग ते पुन्हा आपल्याला डबल वेळ लागतो. त्यावेळेला मी सांगते माझ्या कारागिरांना, हां इथे इथे तुम्हाला जोडायचं नाही आहे, बॅकला काही करू नको, फ्रंट आणि स्लीव्ज जोड. हां इथे बॅक आणि फ्रंट जोडायचं आहे, स्लीव्जला काही करू नको. या गोष्टींचं इन्स्ट्रक्शन देत असते त्या पद्धतीने. त्याकरता तर 35 ते 40 रुपये रेंज आहे जोडण्याची माझी. त्यानंतर तुमचा सगळ्यात महत्त्वाचा हे की सुप्रियाला किती जोडायला. आता सुप्रियाला मी तुम्हाला सांगितलं 35 ते 40 रुपये जोडायला. ती पण दिवसातून किती जोडते, तर नाही म्हटलात तर 8 ब्लाऊज कटिंग केले जोडते, 10 ब्लाऊज कटिंग केले जोडते, 12 ब्लाऊज कटिंग केले जोडते. ती पण खूप मेहनत करते, तिलासुद्धा तितका तो पडतो, कारण नगावरती असतं. त्यामुळे तुम्ही 10 जरी ब्लाऊज जोडले तर तुमचं झालं की 40 प्रमाणे 400 रुपयाचं काम, 35 प्रमाणे 350 रुपयाचं काम, त्यांनाही परवडतं. आणि दरवेळेला 8 आणि 10 ब्लाऊज असतात असंही नाही, बाकी ऑल्ट्रेशन असतं, कधी काही कमी जास्त असतं, तर थोडंसं त्या रेंजमध्ये होतात. रोजचे 6-7 ब्लाऊज तरी जोडून होतातच होतात. प्लस ऑल्ट्रेशनचं असेल, काही बाकी असेल तर त्याचंसुद्धा ती बरोबर तिलासुद्धा ते परवडतं. कारण तिला परवडतं हे का सांगते, कारण तुम्ही मला पुन्हा कमेंट कराल की ताई तिला परवडतं का, तर हो सुप्रियाला छान परवडतं. ती म्हणते ताई मला छान वाटतं इथे आल्यानंतर आणि हातात 4 पैसे येतातसुद्धा, त्याच्यामुळं ती घरीसुद्धा करते ब्लाऊज शिवायचं वगैरे बारीक सारीक काम, असं साधे ब्लाऊज वगैरे असतात ते. पण मी तिला फक्त जोडायला सांगते. आणि ऑल्ट्रेशनचं काही काम असेल तर ते, मग ऑल्ट्रेशनचं नगावरती असतं, त्यांना काही स्लीव लावायचे असेल तर मी 40 घेतलं तर तिला 20 मला 20 असं असतं. तर असा तो विषय असतो बारीक सारीक गोष्टींचा. त्यानंतर पुन्हा तुमचा महत्त्वाचा प्रश्न नेहमीचाच की मी उषाला किती पैसे देते हात शिलाईसाठी. माझ्याकडे आता हात शिलाईसाठी दोघी जणी आहेत, उषा एक आहे आणि एक वीणा एक आहे, दोघी जणी आहेत. तर इतर माझ्या लाईनला ज्या आहेत त्या 10 रुपये देतात किंवा 15 रुपये देतात ब्लाऊजचे, तर मी 20 रुपये देते. आता मी 20 रुपये का देते, माझ्याकडे पैसे जास्त आहेत म्हणून नाही देत बरं का, त्याचं एक मागे लॉजिक आहे. कारण ते ब्लाऊज मी शिवले, शिवताना मशीनचं काम असतं, पटापट पटापट होतं, म्हणजे पटापट होतं म्हणण्यापेक्षा शिलाईचं काम ते मशीन करतं. आता माझ्या ब्लाऊजांना पूर्ण गळ्याला हात शिलाई असते, माझ्याकडे पायपिंगचं काम खूप कमी असतं, कारण हात शिलाईने ब्लाऊजचं फिनिशिंग खूप छान दिसतं. तर पूर्ण गळ्याला हात शिलाई असते, गळे मोठे असतात आणि माझ्याकडे हुकसुद्धा जास्त असतात, म्हणजे 5-5 हुक न लावता 6, 7, कधी कधी 8, 9 असे जवळजवळ हुक असतात, प्रेस बटन असतात, कमरेला शिलाई असते. म्हणजे सुद्धा किरकोळ काम आहे, नाही म्हटलं तर 25 मिनटं ते 30 मिनटं कुठे जात नाहीत फिनिशिंगने काम करण्यासाठी, एका ब्लाऊजला हातात घेऊन ते कंप्लीट करण्यासाठी. मग अर्धा तास जर तुमचं लागत असेल तर 20 रुपयाने तुम्हाला तो चार्ज पडावा लागेल. आता ह्याच्यापेक्षा जास्त 25 म्हटला तर ते खूप जास्त होतं, कारण इतर सगळे मला मग विचारणार की तूच का जास्त देते म्हणून. तर त्यासाठी मी 20 रुपये देते, कारण काम बारकाईचं आहे आणि व्यवस्थित ते झालं पाहिजे, छान क्वालिटी मेंटेन राहिली पाहिजे, फिनिशिंग राहिलं पाहिजे. त्यासाठी मी हात शिलाईसाठी आणि हुकलूकसाठी 20 रुपये देते.
तर बऱ्यापैकी माझे तुम्हाला रेट मी की शेअर केलेले आहेत, सांगितलेले आहेत. तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये सांगा. आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवरती कंटिन्यू राहा. तुमचा सपोर्ट खूप सुंदर आहे, खूप छान आहे, मलासुद्धा छान वाटतं. आणि बऱ्याच ताईंनी मला हा व्हिडिओ बनवा म्हणून वारंवार सारखी रिक्वेस्ट केली होती, तर त्या ताईंना मी सांगू इच्छिते की ताई प्लीज तुम्ही नाराज होऊ नका, माझ्या कामातून मला वेळ नव्हता. आता बघा वेळ होता तर मी तुम्हाला व्हिडिओ बनवून शेअर करत आहे. एक 15-20 मिनटं तरी गेलेले आहेत व्हिडिओ बनवायला, अर्धा तासाचा वेळ गेलेला आहे. आता 9:15 वाजायला आलेले आहेत, घरी जाते. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका छानशा व्हिडिओमध्ये. Bye bye.